जळगाव येथील रावेर तालुक्यात एक काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. अनिल जाधव असं या मयत व्यक्तीचं नाव आहे. अनिल जाधव हे रावेर शहरात पत्नी आणि मुलगा यांच्या सोबत राहत होते. मजुरीचं काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. गेल्या दोन दिवसांपूर्वी अनिल जाधव यांच्या मुलाचा वाढदिवस असल्यानं ते जळगाव येथील सासूरवाडीला पत्नी आणि मुलांसोबत आलेले होते. मुलाचा वाढदिवस साजरा केल्यानंतर सोमवारी दहा मार्च रोजी रात्री नऊ वाजता जळगाव रेल्वे स्टेशनवर रावेर इथं जाण्यासाठी निघाले होते. कामयानी एक्सप्रेसमध्ये चढत असताना त्यांचा तोल गेल्यानं ते रेल्वेखाली आले आणि त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. दरम्यान ही घटना घडल्यानंतर स्थानिक रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. याबाबत जळगाव रेल्वे पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अनिल जाधव यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. दरम्यान आणि जर चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.